शिरीष मधाळे यांना निर्भीड पत्रकार पुरस्कार प्रदान. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तर यांच्या वतीनं सूर्यपुत्र भैयासाहेब उर्फ यशवंतराव आंबेडकर स्मृती गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस अंतर्गत निर्भीड पत्रकार पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार शिरीष अण्णाप्पा मधाळे यांना प्रदान करण्यात आला आहे. हा पुरस्कार सोहळा काल शाहू स्मारक कोल्हापूर येथे मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. पत्रकारितेच्या क्षेत्रातील निर्भीड, समाजाभिमुख व मूल्याधिष्ठित कार्याची दखल घेत सदर पुरस्कार देण्यात आल्याचं आयोजकांनी नमूद केलंय. पुरस्कार स्वीकारल्यानंतर त्यांचा माणगाव इथं माजी सरपंच संघटनेच्या वतीनं शिरीष मधाळे यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माजी सरपंच रुई जयसिंग कांबळे यांनी त्यांच्या कार्याचा गौरव केला.
मानगाव गावचे सुपुत्र आदरणीय माननीय आयुष्मान शिरीष मधाळे साहेब यांना पुरस्कार मिळाला, त्याबद्दल सन्माननीय माजी सरपंच संघटनेच्या वतीनं आदरणीय आयुष्मान शिरीष मधाळे साहेबांचा शुभेच्छा व सत्कार करण्यात आला. त्या सत्कारासाठी आपल्या सन्मान्य संघटनेचे सरपंच संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सानिया सुतार मॅडम, आपल्या संघटनेचे अध्यक्ष आदरणीय उदय कांबळे साहेब, संघटनेचे कार्याध्यक्ष आदरणीय यशवंत कांबळे साहेब, संघटनेचे सर्व पदाधिकारी, कबनूर गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य नारायण फरांडे साहेब, रांगोळी गावचे माजी सरपंच आदरणीय श्रीकांत कांबळे साहेब, रांगोळी गावचे माजी डेप्युटी सरपंच आदरणीय दिलीप कांबळे साहेब, पट्टण कोडोली भाजपचे कार्यकर्ते आदरणीय गायकवाड साहेब, आपल्या साजनी गावचे सुपुत्र आदरणीय अब्दुल सुतार साहेब, मानगाव गावचे माजी सरपंच आदरणीय लक्ष्मण कोळी साहेब, आपल्या रुईगावचे जयसिंग तळाळ साहेब, जमलेले सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं डॉक्टर जमलेल्या कार्यकर्त्यांच्या वतीनं आदरणीय शिरीष मधाळे साहेबांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला की खऱ्या अर्थानं या चॅनलच्या माध्यमातून एक महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम आदरणीय मधाळे साहेबांनी प्रामाणिकपणाने केलेलं आहे. त्याची पोचपावती म्हणून काल त्यांना शाहू स्मारक भवनामध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला, त्यांना पुरस्कार देण्यात आला. त्यांच्या कामाची पोचपावती खऱ्या अर्थानं गरिबांचं काम केल्यानंतर काय होऊ शकतं ही त्या कामातून त्यांना पोचपावती मिळालेली आहे. त्याबद्दल आमच्या संघटनेच्या वतीनं परत एकदा मी त्यांचा मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. तेवढीच त्या निमित्तानं शुभेच्छा.
या प्रसंगी श्रीकांत कांबळे, माजी सरपंच, सौ सानिया सुतार, प्रदेशाध्यक्ष साजनी, नारायण फरांडे, माजी सदस्य, उदय कांबळे, अध्यक्ष तळंदगे, लक्ष्मण कोळी, माजी सरपंच मानगाव, दिलीप कांबळे, माजी डेप्युटी सरपंच रांगोळी, यशवंत कांबळे, कार्याध्यक्ष पट्टण कोडोली, अब्दुल सुतार साजनी, नंदकुमार गायकवाड पट्टण कोडोली, जयसिंग तरा रुई, माजी सरपंच जयसिंग कांबळे, तसेच विविध सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव व नवसंकेत न्यूज चॅनलचे संपादक संभाजी चौगुले व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. शिरीष मधाळे यांच्या पुढील पत्रकारिता व समाजोपयोगी कार्यासाठी सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.